नमस्कार. कायदा हा सर्वांनाच समान असतो, मग तो सामान्य नागरिक असो किंवा देशाचा पंतप्रधान असो. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ताफ्यातील वाहनाचे चलन न भरल्याबद्दल थेट पंतप्रधानांच्यावर एका व्यक्तीने पोस्ट केली आहे. सोशल मीडियावर दररोज अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. त्यामध्ये काही माहिती देणारे, काही मनोरंजन करणारे, तर काही व्हिडिओ हे धक्कादायक असतात. परंतु सध्या सोशल मीडियावर एक वेगळीच पोस्ट व्हायरल होत आहे आणि ती पोस्ट एका सामान्य व्यक्तीची आहे. पण ती पोस्ट ज्या व्यक्तीवर आहे ती व्यक्ती म्हणजे साधीसुधी नसून चक्क भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आहे. ही पोस्ट नरेंद्र मोदींना टॅग केल्यानंतर त्यामध्ये दिल्ली नोंदणीकृत वाहन क्रमांक DL 2 CA X 2964 या वाहनावरती 3 चलन प्रलंबित असून कृपया वेळेवर चलन भरा आणि पुढच्या वेळी असे कोणतेही उल्लंघन टाळा असा पोस्टमध्ये उल्लेख केला आहे. या व्यक्तीचं नाव आर्यन सिंग असं असून त्याने पंतप्रधान कार्यालयाचे अधिकृत हँडल @PMOIndia, गृह मंत्रालय @HMOIndia आणि दिल्ली वाहतूक पोलीस @DTPtraffic यांना टॅग केले आहे. ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर नियम सर्वांसाठी सारखेच असले पाहिजेत, मग ती सामान्य नागरिकांची गाडी असो किंवा सरकारी असो, दंड हा दुर्लक्षित करूच नये अशा बऱ्याच कमेंट या पोस्ट वाचून आल्या आहेत.